नमस्कार मित्रांनो, तर आजचा भगवद्गीतेतील हा क्षण अत्यंत महत्त्वाचा आहे. तुम्हाला अर्जुनाबद्दल जर माहीत नसेल तर मी सांगतो. अर्जुन हा श्रीकृष्णांचा परममित्र आणि चुलत भाऊ होता. भगवान श्रीकृष्णाला आपला गुरु बनण्याची तो या श्लोकामध्ये प्रार्थना करतो आहे. अर्जुन श्रीकृष्णांच्या समोर हे स्वीकारतो की त्यावर कार्पण्य दोष हावी झाला आहे किंवा त्याचा आचरण भित्र्यासारखं होऊ लागलं आहे आणि म्हणून तो श्रीकृष्णाला आपला गुरु बनून त्याला धर्माच्या पथावर चालण्याचा उपदेश देण्यासाठी निवेदन करतो आहे. सर्व वैदिक ग्रंथ एकाच आवाजात घोषणा करतात की आध्यात्मिक गुरुच्या माध्यमातून आपल्याला आपल्या आत्मकल्याणासाठी दिव्य ज्ञान प्राप्त होते. परमसत्याला जाणण्यासाठी गुरुचा शोध घ्यावा लागेल, जो धर्मग्रंथाचा ज्ञाता असेल आणि जो व्यावहारिक रूपाने परब्रह्मात स्थित होऊन बसलेला असेल. सत्याच्या शोधात असलेल्यांना आध्यात्मिक गुरुच्या प्रती पूर्णपणे शरणागत होणे आवश्यक आहे, जो वैदिक ग्रंथाच्या साराला चांगल्या प्रकारे समजतो आणि भौतिक संसाराची उपेक्षा करून भगवंतांमध्ये पूर्ण शरणागत होतो. रामचरितमानसमध्ये हे वर्णन केले आहे. तर इथपर्यंत की आध्यात्मिक ज्ञानात उन्नत साधक देखील बिना गुरुच्या कृपेशिवाय या मायारूपी संसाराच्या भवसागरातून पार पडू शकत नाहीत. तर श्रीकृष्णाने स्वतः गीतेच्या श्लोक संख्या 4.34 मध्ये वर्णन केलेले आहे. श्लोक संख्या 4.34 म्हणजे काय? चौथा अध्यायातला 34वा श्लोक. तर सत्याला जाणण्यासाठी गुरुच्या शरण जा, श्रद्धापूर्वक त्यांची सेवा करा आणि त्यांच्याकडून तत्वज्ञान शिका. असा सिद्ध संत महापुरुष तुम्हाला ज्ञान देईल, कारण तो यथार्थाला जाणतो. ज्ञानप्राप्ती करण्यासाठी गुरुच्या शरण जाण्याची अनिवार्यता सिद्ध करण्यासाठी श्रीकृष्ण देखील गुरुच्या शरण गेले होते. आपल्या तरुणपणी श्रीकृष्ण 64 कलांची विद्या प्राप्त करण्यासाठी सांदीपनी गुरुच्या आश्रमात राहिले. श्रीकृष्णाचे सहपाठी सुदामा यांनी या विषयावर खालील प्रकारे टिप्पणी केली होती. या सर्वांवर अर्जुन श्रीकृष्णाला म्हणतोय असं की हे श्रीकृष्णा, वेद तुमच्या शरीरासारखे आहेत, त्यामध्ये प्रकट ज्ञान तुम्हीच आहात, म्हणून तुम्हाला गुरु बनण्याची काय आवश्यकता पडली? म्हणून तुम्हाला गुरु बनवण्याची काय आवश्यकता पडली?
तरीही जर तुम्ही गुरूंकडून शिक्षा प्राप्त करण्याचा अभिनय करत असाल तर ही केवळ तुमची दिव्य लीलाच आहे. तर असे सुदामा यांनी या विषयावर श्रीकृष्णाचे सहपाठी असताना टिप्पणी केली होती. तर आज फक्त इतकंच. लवकर भेटू पुढील श्लोकामध्ये. तोपर्यंत नमस्कार. जय श्रीकृष्ण.